शेवटच्या टप्प्यात आता आपण आलेलो आहे आणि आजच्या परिस्थितीमध्ये जर आपण बघितलं तर भाजपचे सगळे सिनियर नेते आपल्या परिसरात आता चकरा मारताना दिसत आहेत. आदरणीय मोदी साहेबांना मागच्या 2 दिवसातच 250 किलोमीटरच्या मतदारसंघात म्हणजे परिसरात 6 सभा घ्याव्या लागल्या महाराष्ट्रामध्ये. याच्यावरून तुम्हा सर्वांना कल्पना आली असेल की महाराष्ट्रामध्ये बीजेपीची काय अवस्था झालेली आहे. आजच्या घडीला ज्या पद्धतीनं मागच्या 10 वर्षात या सरकारनं वागलेलं आहे त्याला आता उत्तर देण्याची वेळ आपली आलेली आहे. आजच्या परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीनं 10 वर्षापासून शेतकऱ्यासाठी या सरकारनं बेजबाबदारपणाचं धोरण स्वीकारलं त्याला आता उत्तर द्यायची वेळ आलेली आहे. जितकी छळवणूक शेतकऱ्याची झाली मागच्या 10 वर्षामध्ये तितकी आजपर्यंत कधीही झाल्याची ऐकिवात आणि पाहण्यात नाही. 2014 साली असलेला शेतीमालाचा भाव आजही त्याच भावानं विकावा लागत असताना खर्च मात्र 3 पट वाढला आहे. अशी परिस्थिती असताना हातात किती शिल्लक राहते हा खरा मुद्दा आहे. इतर झालेली सगळी महागाई, शिक्षणावर वाढलेले खर्च, दवाखान्यावर वाढलेले खर्च, इतर सर्व खर्च वाढत असताना उत्पन्न मात्र शेतकऱ्याचं कमी झालेलं आहे. म्हणून शेतकऱ्याच्या आत्महत्या सुद्धा वाढत चाललेल्या आहे. आजच्या परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीनं शेती व्यवसायाकडे हे सरकार बघतंय, नक्कीच आता हे धडा शिकवण्याची वेळ त्या सरकारला आलेली आहे. मित्र हो, ज्या पद्धतीनं ह्या सरकारनं हमीभावाचं वचन दिलं होतं, हमीभाव दिला नाही. ज्या पद्धतीनं कर्जमाफीचं वचन दिलं होतं, कर्जमाफी दिली नाही. विमा वेळेवर देण्यासाठी या सरकारनं आश्वासन दिलं होतं, विमा आज परिस्थिती अशी आहे काही भागामध्ये आपल्या मतदारसंघातल्या की यावर्षी अक्षरशः उत्पन्न नावाची गोष्टच निघालेली नाही काही भागामध्ये. अशी परिस्थिती आपल्या मतदारसंघामध्ये शेतकऱ्याची झालेली आहे. या निमित्तानं मी सांगू इच्छितो की इंडिया आघाडीचं जर सरकार आलं तर कर्जमाफीसाठी वेगळा कायदा करण्याचं या सरकारनं डिक्लेअर केलेलं आहे. शेतीमालाचा भाव, हमी भाव स्वामीनाथन आयोगाच्या नियमानुसार देण्याचा या इंडिया आघाडीनं डिक्लेअर केलेला आहे. शेतकऱ्यांना विमा वेळेवर देण्यासाठी एक वेगळा आयोग स्थापन करण्याचं डिक्लेअर केलेलं आहे. शेतीमाला, शेती प्रक्रियेसाठी, उद्योगासाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या महाग होण्याचं सगळ्यात महत्वाचं कारण जीएसटी आहे आणि हे जीएसटी टोटल माफ करण्याचं गॅरंटी इंडिया आघाडीच्या सरकारनं दिलेलं आहे. म्हणजे ॲव्हरेज आपल्याला लागणारी प्रत्येक गोष्ट.
शेतीमालासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टीवरचा GST total zero करण्याचा शब्द गॅरंटी इंडिया आघाडीनं दिलेली आहे.
शिरूर अनंतपाळ शहर आणि तालुक्यातून आलेले मतदार बंधू भगिनी, पत्रकार मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण आज सगळे या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत. भारताच्या सार्वत्रिक निवडणुका सर्वत्र होऊ घातलेल्या आहेत आणि या निवडणुकीसाठी आपल्याला मतदान करायचं आहे. आपलं मतदान कोणत्या तारखेला आहे माहिती आहे का? 7 मे. आहे, नागरिक जागरूक आहे. मतदानाची तारीख तुम्हाला माहिती आहे, वेळ माहिती आहे का? तुम्हाला नाही प्रश्न. वेळ वेळ 7 ते 6, 7 मे रोजीला 7 ते 6. मी इथं कुणाच्या प्रचारासाठी आलोय तुम्हाला माहिती आहे? एकच फॅक्टर, काळगे डॉक्टर. डॉक्टर शिवाजी काळगेला तुम्ही निवडून देणार आहात का हे विचारण्यासाठी मी आलोय. आता याची एक चाचणी करू आपण. डॉक्टर शिवाजी काळगे यांचा ज्यांचा परिचय आहे त्यांनी हात वर करा. आभारी आहे. डॉक्टर शिवाजी काळगे यांचा परिचय ज्यांचा नाही त्यांनी हात वर करा. धन्यवाद. काय नाव काय त्यांचं? आणि गाव? शिरूर अनंतपाळ. वर या तुम्ही जरा, वर या, वर या, वर या. माझ्या खुर्चीवर बसू द्या त्यांना.
धोनीराम धुमाळे, वय वर्ष 85. मला सांगितलं, आदरणीय शिवराज पाटील साहेबांचे ते स्नेही आहेत. म्हणजे आदरणीय शिवराज पाटील साहेबांपासून डॉक्टर शिवाजी काळगे पर्यंत हाताचा पंजा. 87. मोइज भाई, कांग्रेस ने 70 साल में क्या किया, नरेंद्र मोदी जी को ही बुला ले इनसे चर्चा करने के लिए. धोनीराम धुमाळे बता देंगे क्या किया. हमारा तो वो सुनेंगे नहीं, लेकिन शायद इनका सुनना पड़ेगा. मन भारावून जावं अशी ही सभा आहे. आज डॉक्टर शिवाजी काळगे, आम्ही तुमच्या गावाला आलोय. ज्या खासदाराला मागे निवडून दिलं ते तर आलेच नाही. मग अशा भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला निवडून देऊन काय उपयोग? ज्याला निवडून दिलं होतं तो फिरकून आपल्याकडे पाहिलं नाही. विचारपूस केली नाही. अनेक संकटांना आपल्याला तोंड द्यावं लागलं मधल्या काळामध्ये. अतिवृष्टी झाली, पाणी टंचाई आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, कोरोना होता, कर्फ्यू होता ना, आठवतं तुम्हाला, घराबाहेर पडता येत नव्हतं. महाविकास आघाडीचं सरकार असताना मी वैद्यकीय शिक्षण मंत्री होतो, तेव्हा शिरूर अनंतपाळ इथे रात्री 9:10च्या सुमारास हरिराम कुलकर्णी होते. रात्री 11:30ला आम्ही भेट दिली. 11:30 वाजता. तेवढीच एक होती वेळ अशोकराव, तुम्हाला घेऊन आलेले मी. कर्फ्यू होता कोरोनामध्ये, घराच्या बाहेर पडता येत नव्हतं. हे कुणीच नव्हते माझ्या बरोबर. इथंच थोडस पुढे कुठेतरी चौकामध्ये उभं राहून आम्ही पाहणी केली. काही दुकानं होती. खासदार आले का? 5 वर्ष आले नाही. आमदारही आले नाही. मग आता यांना तुम्ही धडा शिकवणार का नाही? हेच ऐकायला आम्ही आलेले आहोत. आता तुम्हाला सगळं माहिती आहे, देशात काय चाललंय, राज्यात काय चाललंय, प्रधानमंत्री काय करतात, गृहमंत्री काय करतात, मुख्यमंत्री काय करतात, 2 उपमुख्यमंत्री काय करतात, सगळं तुम्हाला माहिती आहे. तुम्हाला चीड आली आहे अशा राजकारणाची, तुम्हाला वीट आलाय अशा पुढाऱ्यांची. नव्या भारताची संकल्पना राहुल गांधी यांनी आपल्या पुढे मांडलेली आहे. भारत काय, तुम्ही काँग्रेस पक्षाच्या पाठीशी उभे आहात भक्कमपणे, म्हणून काँग्रेस पक्षाचा विजय हा निश्चित आहे.